मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत अमानुषपणे हत्या झाल्याचे व्हिडिओ आणि फोटो समोर आल्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त होत आहे. आपण पाहू शकता पंढरपूरमध्येही कशा पद्धतीने आज या संदर्भात संताप व्यक्त होत आहे. पंढरपुरात सकल मराठा समाजाच्या वतीने धनंजय मुंडे, वाल्मिकी कराड व इतर आरोपींच्या पुतळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रतिकात्मक फाशी देण्यात आली. यावेळी धनंजय मुंडे यांना या खून खटल्यात सह आरोपी करा अशी मागणीही करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर समाज मन हेलावून गेले आहे. या हत्याकांडातील सहभागी आरोपींनी ज्या पद्धतीने मारहाण केली, त्यांच्या देहाची विटंबना केली, हे दाखल केलेल्या आरोपपत्रातील फोटोवरून दिसून येत आहे. या आरोपींच्या मनात कायद्याची भीती दिसून येत नाही. त्यामुळे अशा मस्तवाल निर्ढावलेल्या गुन्हेगारांना फाशीची आणि फाशीचीच शिक्षा व्हायला हवी. संतोष देशमुख हे गरीब कुटुंबातील असून त्यांचा परिवार उघडा पडता कामा नये यासाठी सरकारने या कुटुंबाला जास्तीत जास्त मदत करायला हवी. त्यांच्या मुलांची शिक्षणाची जबाबदारी सरकारने घ्यायला हवी अशी मागणीही आता करण्यात येत आहे.
या धनंजय मुंडेला आरोपी, या धनंजय मुंडेला आरोपी, या धनंजय मुंडेला.